नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये जास्त कंद आणि जास्त कंदाची साईज वाढवल्या जाईल आणि आता आपल्या आले पिकाचा प्लॉट जे थोडा हाईटला थांबले आहे तर त्या हाईट कशी वाढवता येईल आणि जास्तीत जास्त आपल्याला फुटवे कसे काढता येईल तुम्ही बघू शकता. पूर्ण आपलं प्लॉट जाम झाला. तर अशा प्रकारे आपल्याला काम करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला सांगितलंच होतं मी, अशा प्रकारे आपल्या आले प्लॉटमध्ये फुटवे निघत आहे. खालच्या साईडला तुम्ही बघू शकता, कमसे कम एक 10 ते 12 कोंब आपल्याला प्रत्येक एक खांडाबशी दिसत आहे. तर अशा प्रकारे तर आपण त्यामध्ये पहिले 10-54-10 वापरून घेतलं होतं आणि 10-54-10 वापरून झाल्याच्यानंतर एक आपण 7 ते 8 दिवसांनी लगेचच एक मायक्रोरायझा घेतला होता. तर मायक्रोरायझा घेतल्याच्या नंतर आपल्या मुळ्यांची चांगल्या प्रकारे डेव्हलप झाले. मी सांगितलंच होतं तुम्हाला, पाणी लागायच्या पहिले आपल्याला सगळं काम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या मुळ्यांना स्ट्रेस बसणार नाही आणि पूर्ण मुळे अपटेक झाल्याच्यानंतर त्यामधून आपल्याला पूर्ण फायदा होऊन जाईल. जसं की पाणी चालू असता कारणाने आपल्या त्या टायमामध्ये मुळे चांगल्या होत्या. आता जो मागच्या एक 8 दिवसा पहिले पाणी चालू होतं, तर त्यामध्ये आपल्याला एक चांगल्या प्रकारे त्यामधून मुळ्यांचा आपल्याला त्या अपटेक होताना दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या आले प्लॉटमध्ये अशा चांगल्या प्रकारे वाढ होताना दिसत आहे. तर अशा एक चांगल्या सुलदार आणि टोकदार कोंब टाकताना दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण पहिले एक 10-54-10, त्यानंतर एक 7 ते 8 दिवसांनीच आपण हा मायक्रोरायझा, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये जे काय आपण वॉटर सोल्युबल खतं आणि वरचे जे डोस टाकला होता आपण एक दाणेदार 10-26 आणि 9-44 एक मिक्स करून टाकलं होतं. तर ते आता जमिनीमध्ये आपल्या एक थोड्या प्रमाणात फिक्स झाला असेल तर ते आपल्याला अपटेक तर करून देतच आहे आता सध्याच्या घडीला. आणि 10-54-10 ते सोडलं होतं आपण, त्यातून आपल्याला एक चांगल्या प्रकारे त्यातून आपल्याला ग्रोथ होताना दिसत आहे. फुटव्यांची संख्या आणि जास्त फुटवा आणि कंदांची साईज आणि फुटव्यांची जाडपणा, जे आपला स्टम असतो तो जवळपास अंगठ्याच्या एक जवळपास होताना दिसत आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला काम करून घ्यायचं आहे. तर अतिशय आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारे त्यातून रिझल्ट भेटला. तुम्ही कुठल्याही कंपनीचं सोडू शकता 10-54-10 आणि मायक्रोरायझा कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. असं काही नाही त्याच्यामध्ये की याच कंपनीत सोडायचं त्याच कंपनीचं, फक्त वेळेवर टायमावर सोडणं गरजेचं आहे. मी सांगतच असतो तुम्हाला, नियोजन तयार करूनच आपल्याला पूर्ण काम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण आपला जवळपास आता हे एक 50, 50, 55, 60 काड्याच्या वरतीच आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर अशा प्रकारे नुसतं थोडी प्रकारे जर माती आपण आठवली तर पूर्ण मुळे दिसत आहे आपल्याला.
पूर्ण बेडमध्ये हे सर्व काम आपल्या मायक्रोरायझा आणि आपण लगेचच पाणी चालू व्हायच्या पहिले आपण सगळं काम करून घेतलं होतं, जेणेकरून आपल्या मुळ्या स्ट्रेसमध्ये जाणार नाही आणि त्यातून आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा भेटू शकतो. तर असं नियोजन तर तयार केलंच आपल्या उत्पन्नात 100% वाढ होऊन आपल्याला त्यातून 100% नफा भेटणार म्हणजे भेटणार. आपल्या आले प्लॉटमध्ये कुठलेही सड नाही, काही नाही. आपण त्यावरती चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून काम करून घेतले होते. ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होते, त्या ठिकाणी लागलं होतं, त्या ठिकाणी आपण वेळीच त्या ठिकाणी औषध उपचार करून ते जागेवरती थांबून ते पूर्ण नाहीसं करून टाकलं. परत तुम्हाला दाखवून देतो मी. तर अशा प्रकारे आपण जर नियोजन ठेवलं 100% आपल्या प्लॉटमध्ये कुठल्याही गोष्टीची अडचण दिसणार नाही. आणि लगेचच आता आपल्याला परत त्यावरती एक चांगल्या प्रकारे एक वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे. आता 15 दिवस होऊन गेले आपल्या वॉटर सोल्युबल खत सोडायला, तर परतच आपल्याला एक आता वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे. तर ते 13-40-13, 13-40-13 म्हणजे आपल्याला त्यातून पोटॅश पण भेटेल. हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी आपले थोड्या प्रमाणात सड लागले होती, तर ते एक 5 इंचसुद्धा पुढच्या साईडला खरकलं नाही, या साईडला खरकलं नाही, कोणत्याही साईडला जाताना दिसत नाही आपल्याला. जवळपास त्याला एक 1.5 महिना कंप्लीट होऊन एक त्या पलीकडच्या साईडला असून ते पण अशाच स्टेजला आहे, जागेवरती आपण स्टॉप करून कुठल्याही गोष्टीची अडचण नाही. त्यामध्ये वॉटर सोल्युबल खत चालू असताना सुद्धा आपण असे सगळं कामं केले. बरेचसे शेतकरी सांगतायत की सड लागल्यानंतर वॉटर सोल्युबल खत बंद केले पाहिजेत. नाही, आपण फक्त खत एक थोड्या प्रमाणात ऊन जास्त पडल्या कारणाने आपण थोडं स्टॉप ठेवलं होतं, जेणेकरून त्या टेम्परेचरमध्ये आपल्या जे खत सोडत असतो आपण वॉटर सोल्युबल खत, त्यामध्ये नत्राचा परिणाम असतो थोड्या प्रमाणात आणि सुपर फॉस्फेट हाय असतं जास्त, तर आपण ते थोडं कमी करून थोडं टेम्परेचर थंड होऊ देऊन त्यानंतर आपण संध्याकाळच्या टायमाला किंवा एक 4च्या टायमाला सगळं कामं करून नियोजन ठेवून काम करून घेतले होते. तर अशा प्रकारे आपल्या आले प्लॉटमध्ये एक डेव्हलप होऊन काम करून घेतले होते. आता परत आपल्याला त्यामध्ये एक 13-40-13 आणि त्यासोबत आपल्याला मिक्स मॅक्रोन्यूट्रन द्यायचं लिक्विडमधलं. तर मॅक्रोन्यूट्रन हे आपल्याला पहिले 13-40-13 एकरासाठी आपल्याला एक 4 किलो घ्यायचं आहे, 3.5 ते 4 किलो. आणि लगेचच आपल्याला मॅक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे. मॅक्रोन्यूट्रन हे आपल्याला एक पाचव्या सहाव्या दिवशी लगेच देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये आपल्या पानांची जे आता भूक म्हणजे जास्त कंदवाढीचा टाईम चालू झाला आहे, त्यामध्ये अन्नद्रव्याची खूप गरज आहे. आता सध्याच्या घडीला 120 दिवसाच्या नंतर जे टाईम चालू असतो अद्रकीचा, त्यामध्ये अन्नद्रव्याची खूप वाढ चालू होत असते. तर ज्या पुन्हा खालच्या साईडला तुम्हाला दाखवतच असतो मी, ह्या स्टंपची जाडी आपल्याला करणं गरजेचं आहे. बारीक जर पडता कामा झाली तर त्यामधून आपल्या ज्या खालच्या साईडच्या जे आपल्या आलेचा कंद आहे तो बारीक पडू शकतो. त्यातून आपल्याला दराची थोडी कमी भासू शकते. तर त्यासाठी आपल्याला पहिले आता कंद जाड करून आणि कंदांची साईज वाढून कंद जास्त जास्त प्रकारात कसे पांगवले जाईल आणि क्लोरोफिल पानामधलं जे आपल्याला काळेपणा आणि सशक्तदार टोक असा आपल्याला कोंब निघताना दिसत आहे, तर अजून जास्त कसा निघेल त्यावरती आपल्याला काम करून घ्यायचं आहे. तर तो तुम्हाला सांगितलंच मी 13-40-13 सोडून घ्यायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला एक चौथ्या पाचव्या दिवशी मॅक्रोन्यूटन सोडून घ्यायचं आहे, मिक्स मॅक्रोन्यूटन. ते सोडल्यानं आपल्या आले प्लॉटमध्ये जे काय ते हे तुम्हाला थोडा शिरा पिवळा होताना दिसत आहे. हे पानामध्ये थोड्या प्रमाणात आपल्याला एक असे थोडं दोऱ्यासारखे आपल्याला पिवळे पिवळे डाग दिसत आहे लांबसर. तर ते आपण मिक्स मॅक्रोन्यूट्रन सोडलं ते पूर्ण भरून निघेल आणि पूर्ण आल्याचा प्लॉट आपला क्वालिटीवर येऊन जाईल. तर अशा प्रकारे जर काम करून घेतले, नियोजन ठेवून जर काम करून घेतले तर कुठलीही अडचण येणार नाही आपल्या प्लॉटमध्ये. अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या आले प्लॉट डेव्हलप होताना दिसत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.